बापू तुम आगे बढ़ो,
परत परत.
हम तुम्हारे साथ हैं.
कौन आया? कौन आया?
Okay okay
जय शिवाजी.
ओके.
बापू, काय सांगणार?
हां,
भारतीय जनता पार्टीपासून तुम्हाला डवळल्या डवळल्यानंतर तुम्ही आता धनुष्यबाण हाती घेतलेला आहे, काय सांगणार?
धनुष धनुष्यबाण हातात घेतला तर त्या ठीक आहे ना. आम्ही कसं चळवळीतले माणसं आणि संघर्ष करणार आहोत, तिथं अन्याय आम्ही कधी सहन करत नाही आणि म्हणून नाविलाजानं आम्हाला धनुष्यबाण त्या ठिकाणी हाती घ्यावा लागला.
हम्म.
आणि निश्चितपणानं धनुष्यबाणाचे नेते मंडळी सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, सन्माननीय संदीपान भुमरे साहेब असतील, सन्माननीय विलासबापू भुमरे असतील, सन्माननीय पालकमंत्री शिरसाट साहेब असतील, आमचे मित्र जिल्हाध्यक्ष रमेश पवार साहेब असतील, सगळ्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सन्मानाने स्वीकारलं, आम्हाला धनुष्यबाणाचा बी फॉर्म दिला, त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो.
थोडं मागे.
आणि भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी शिवसेनेचा कसा विजय होईल,
हम्म.
भारतीय जनता पार्टी शिवसेना यांचीच त्या ठिकाणी लढत होणार आहे आणि शिवसेना निश्चित निश्चितपणाने येणाऱ्या पाच तारखेला मताच्या रूपाने दाखवून देईल की शिवसेना काय आहे, राधाकिसन पठाडे काय आहे, त्यांचे सहकारी काय आहे, त्यांचे सैनिक काय आहे. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी निश्चितपणाप्रमाणे फुलंब्री मतदारसंघामध्ये ही विजयाची मुहूर्तमेढ रवू असे या ठिकाणी विश्वास आपल्याला व्यक्त करतो.
बरे, तुम्हाला डवळण्याचं नेमकं प्रकार काय का?
झालं आमचं बोलणं झालं, त्याच्यावर बऱ्यापैकी बोलणं झालं, हे देतील तुम्हाला.
नाही नाही, अ, नेमकं आता नगर परिषद हातातून गेली भारतीय जनता पार्टीच्या, त्याच्यानंतर हे काय हे काय तुमच्यावर जे अ, हे प्र हे अ, घटना घडली, तुम्हाला तिकीट अ, कापण्यात आलं तुमचं, कुठेतरी आ- अन्याय वाटतं का तुम्हाला?
त्यांना का त्यांचा का अन्यथा आहेच ह्या गोष्टी आम्हाला भारतीय जनता पार्टी सोडायची बिलकुल इच्छा नसतानाही नाविलाजानं ते करावं लागले, कारण त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला चालतच नाही, आम्हाला तयारी करायला लावली, वेळेवर सांगितलं चालत नाही, चालत नाही तर मग आम्ही कशासाठी काम केलं, एवढ्या खस्ता खाल्ल्या, पक्ष वाढवला, संघटन वाढवलं, हे सगळे भारतीय जनता पार्टीच्या ग्रामीण भागाच्या ता कार्यकर्त्यांना माहिती आहे, नेते मंडळाला माहिती आहे आम्ही का काय काम केलं, किती संघटना वाढवली, प्रामाणिकपणानं काम केलं.
हं.
आणि शेवटी ही वेळ आमच्यावर आली, माझ्यासारख्यावर येते, सामान्याचं काय
बरं, अशी चर्चा पण कु-
कार्य कार्यकर्त्यांची मागणी होती बापूंना तिकीट द्यावं म्हणून, काही याच्यावर कोणी काही अ, वरती काही हे झालं का असं काही?
खूप मागणी होती, परंतु आम्हाला डावलायचेच होते. त्यांनी सांगितलं हे तुम्ही चालत नाही आम्हाला, त्या दृष्टीने त्यांनी केलं.
नानाचे कट्टर समर्थक तुम्ही असलेले आणि कुठेतरी आता
नानाच्या समर्थकाला किंवा नानाच्या विचाराच्या मंडळीला ते बाजूला सरकवण्याचा प्रयत्न करीत आहे, दाबण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यांना नवीन पाहुणे रावळे बिल्डर मोठे करायचे, त्याच्यामुळे आम्ही सामान्य कार्यकर्त्यासाठी लढाई लढत आहोत. Thank you.
च- चल ताई, काय सांगणार तुम्ही बापूसाठी जे माघार घेतली, काय सांगणार याच्यावर?
काय मग काय बोलते माघार घेतली?
लाडसावंगी ह्या सर्कलला आज आम्हाला रत्न सापडलेला आहे.
आणि जनतेच्या हितासाठीच मी निवडणूक लढत होते आणि जनतेच्या हितासाठीच जर आम्हाला रत्न सापडला असेल तर मला जिल्हा परिषद अर्ज माघार घेण्याची काहीच हरकत नाही.
हां, अच्छा,
आज आम्हाला एक कौतुक वाटतं की बापू सारखे माणसं आमच्या शिवसेनेत धडाडीनं कार काम करणारे नेते भेटले, याच्यासारखं दुसरा विजय कोणता आहे? आजच माझा विजय झाला, आजच आमच्या धनुष्यबाणाचा विजय झाला. कारण की बापू सारखे एवढे मोठे जिल्हा पदावरती मार्केट कमिटीचे एवढे खूप दिवसापासून कार्य करणारे सन्मान्य जर ते आम्हाला भेटले असेल तर आमचं विजय जिल्हा परिषदचा नाही, पूर्ण तालुका तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगरचा विजय झाला. आणि आज मी सांगते, आमच्या इकडल्या पुण्या जे सर्कल आहे लाडसांगी चौका, तिथपर्यंत प्रत्येकाच्या तोंडावर बापूचा शब्द आला का बापू आले म्हणजे आम्ही मतदान धनुष्यबाणाला आजच विजय झाला.
पण अं, तुमच्या रत्नाला तिथून हे करण्यात आलंय, तुमच्या रत- तुमच्या रथ रत्नाची ओळख त्यांना नाही का भाजपावाल्यांना?
ते आम्ही नाही सांगू शकणार. आम्हाला आम्ही त्यांच्या आम्ही त्याला मतदान केलेलं आहे सरपंच सदस्य निवडून आल्यावर मार्केट कमिटी, आणि त्या हिशोबाने त्यांनी आमच्या लाडसांगी इथं ते काही पदावर आमच्या इकडे अपेक्षा नसताना मार्केट कमिटी शेतकऱ्यासाठी गवळी माथ्यावर उभारणीचं उद्घाटन केलं मोठं.
रत्न तुम्हाला सापडला, रत्न हरला कोणाचं मग आता?
रत्न बीजेपीचं हरलं,
बीजेपी हारून जाईल मग आता.
बीजेपी नक्की हरली. आज आमचा विजय झाला, आज एवढे मोठं रत्न आमच्याकडे आले, आमचा धनुष्यबाणाचा विजय झाला. सन्माननीय खासदार संदीपान भुमरे साहेब यांनी आदेश दिला होता, ताई तुम्ही कामाला लागा, विलास बापू, रमेश पवार, पण आज बापू सारखे रत्न आमच्याकडे आले, माझा विजय झाला. त्यामुळे मी त्यांच्यासाठी अर्ज माघार घेऊन आणि बापूचं काम दणदणीत लाडसांगी चौका सर्कल मधून शिवसेना म्हणून कार्यकर्ते म्हणून पहिलं तालुका अध्यक्षपद आहे. कार्यकर्ता म्हणजे ह्यो तळमळीचा असतो आणि कार्यकर्त्याला एकच अपेक्षा असते का ते तिथल्या जनतेचं हित आणि जनतेसाठी लढावं. आणि माझ्या ज्या माता भगिनी आहे, आमचे सन्मान्य श्री एकनाथ शिंदे साहेब या सर्वांच्या होटावरती आहे का माननीय आमचे लाडके आम शिवसेनेचे नेते कोण आमचे एकनाथ शिंदे साहेब यांच्या जे धनुष्यबाण येईल त्यांना आम्ही विजय करू असं त्यांनी जाहीर केलेले आणि ते रत्न आम्हाला सापडलं. आज आमचा विजय झाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं नाव?
वंदना मस्के, तालुका अध्यक्ष, फुलंब्री मतदारसंघ.